ऋषीपंचमी हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. पण जेव्हा या सणाबद्दलचा इतिहास मी वाचला, म्हणजे नेमका हा सण का साजरा करतात, कोणी सर्वात पहिले ऋषीपंचमी व्रत केले, ही सगळी माहिती वाचल्यानंतर मनात खूप सारे प्रश्न आले. कुठेतरी ती माहिती पटेनाशी झाली. पण जे आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये दिले आहे, जे आपले पूर्वजही फॉलो करत आहे, तेच आपण फॉलो करतो आणि यात काहीही वाईट नाहीये. ज्याच्या त्याच्या विचारधारेवर या गोष्टी आहेत. मी कशाबद्दल बोलते हे तुम्हाला पुढे कळेलच, पण त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि हो, या सणामागेही काही वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का, हे पण मी सांगणार आहे. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा, कारण दर रविवारी मी अशी छान छान माहिती घेऊन येत असते खास तुमच्यासाठी. ऋषीपंचमी या सणाला सप्तऋषींची पूजा केली जाते. हा सण भाद्रपद शुक्ल पक्षाच्या 5व्या तिथीला साजरा केला जातो, म्हणून याला ऋषीपंचमी असे नाव पडले. विशेषतः हा सण स्त्रिया पापमुक्ती, शुद्धता आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी पाळतात. मासिक पाळीच्या काळात कळत न कळत झालेल्या चुकींमुळे लागलेल्या पापाचे प्रायश्चित करण्यासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक पुस्तकात, इव्हन यूट्यूबवरही प्रत्येक व्हिडिओत ऋषीपंचमीच्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या आहेत. पण या सर्व कथांमागचा हेतू, उद्देश आणि तात्पर्य एकच आहे. त्याचे उद्देश जाणून घेण्याआधी मी ही एक कथा सांगते आहे. प्राचीन काळी कोशल नगरीत सुशील नावाचे एक विद्वान ब्राह्मण आणि त्याची पत्नी विद्या राहत होती. विद्या खूप धर्मनिष्ठ होती, पण एकदा तिने मासिक पाळीच्या काळात न कळत काही धार्मिक कार्य केले, जे शास्त्रानुसार निषिद्ध आहे. जेव्हा विद्या मरण पावली तेव्हा या पापामुळे तिला पुढील जन्मात बैलाच्या पोटात कृमी म्हणजे जंतू म्हणून जन्म मिळाला. सुशीलला स्वप्नात आपल्या पत्नीची या दयनीय अवस्थेची माहिती मिळाली. त्याला दैवी संदेश मिळाला की ऋषीपंचमीचे व्रत आणि सप्तऋषींची पूजा केल्याने विद्या मुक्त होईल. सुशीलने भाद्रपद शुक्ल पंचमीला कठोर उपवास केला, औषधी वनस्पतींसह स्नान केले, सप्तऋषींची पूजा केली. पण नेमके हे सप्तऋषी कोण? अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, कश्यप आणि वशिष्ठ. सुशीलने त्यांची पूजा केली आणि त्यांना तांदूळ, फुले, चंदन आणि नैवेद्य अर्पण केला. या व्रताच्या प्रभावामुळे विद्या कुर्मी जन्मातनं मुक्त झाली आणि तिला मोक्ष प्राप्त झाला. ही कथा काहींना चुकीची वाटेल आणि ते बरोबरही असतील. हे प्रत्येकाच्या विचारांवर अवलंबून आहे. पण ऋषीपंचमीच्या या कथामधून किंवा इतर ज्याही ऋषीपंचमीच्या कथा सांगितल्या जातात त्यावरून एकच कळते की मनापासून आणि श्रद्धेने केलेले व्रत आणि सप्तऋषींची पूजा पापमुक्ती आणि आध्यात्मिक उन्नती मिळवून देते. सुशीलने आपल्या पत्नीच्या उद्धारासाठी हे व्रत केले, ज्यामुळे त्यांना सप्तऋषींचे आशीर्वाद मिळाले. हाच संदेश सांगतो की कोणत्याही संकटात किंवा चुकीनंतरही प्रामाणिक भक्ती आणि प्रयत्नांनी परिस्थिती सुधारता येते. श्रद्धा आणि निष्ठा ही जीवनातील आव्हानांवर मात करण्याचे शक्तिशाली साधन आहे. जीवनात चुका होणं स्वाभाविक आहे, परंतु प्रामाणिक प्रयत्न, पश्चाताप आणि योग्य कृतीद्वारे त्या सुधारता येतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी ज्ञान आणि गुरुचे मार्गदर्शनही महत्त्वाचे असते. सप्तऋषी हे ज्ञानाचे प्रतीक आहेत आणि त्यांचा सन्मान करणं म्हणजे शिक्षण आणि बुद्धिमत्तेचा आदर करणं होय.
ऋषीपंचमी हा सण साजरा करण्यामागचं कारण हेच आहे की मासिक पाळी झालेल्या चुकीचे प्रायश्चित करणं. पण आजच्या काळात मासिक पाळीला अशुद्ध मानण्याची प्रथा अनेकांना चुकीची वाटते, कारण ही एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे. आधुनिक दृष्टिकोनातून ही प्रथा लिंगभेदालाही प्रोत्साहन देणारी मानली जाते. अनेक स्त्रिया आणि समाज सुधारक यावर प्रश्न उपस्थित करतात आणि मासिक पाळीच्या काळातही पूजा किंवा धार्मिक कार्य करण्यास प्रोत्साहन देतात आणि ते या प्रथेला अंधश्रद्धा मानतात. पण काही भागात आणि परंपरागत कुटुंबांमध्ये ही प्रथा अजूनही पाळली जाते. मग या सणामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय असणार? ऋषीपंचमीच्या दिवशी स्त्रिया निंबोळी, दधिवण, तुळस, आघाळा, अश्वगंधा यासारख्या वनस्पती मिसळलेल्या पाण्याने स्नान करतात. निंबोळी, तुळस, दधिवण यासारख्या वनस्पतींमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. पावसाळ्यात हवामानातील ओलावा आणि बॅक्टेरियाची वाढ यामुळे त्वचेचे आजार होण्याचा धोका वाढतो आणि या औषधी वनस्पतींसह स्नान केल्याने त्वचा स्वच्छ राहते आणि संसर्ग टाळला जातो. ऋषीपंचमी सामूहिकरित्या साजरी केली जाते, ज्यामध्ये स्त्रिया एकत्र येऊन पूजा, कथा वाचन आणि प्रार्थना करतात. सामूहिक पूजा, प्रार्थना आणि ध्यान यामुळे मानसिक शांती मिळते. या काळात मंत्रपठण आणि कथा ऐकणे यामुळे तणाव कमी करणाऱ्या हार्मोन्सची पातळी वाढते. प्राचीन काळी मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेच्या सुविधा मर्यादित होत्या. त्यामुळे संसर्ग टाळण्यासाठी स्त्रियांना धार्मिक कार्यापासून, पवित्र ठिकाणांपासून दूर राहण्यास सांगितले जायचे. ऋषीपंचमीच्या औषधी स्नानासारख्या प्रथा स्वच्छतेच्या महत्वावर जोर देतात. ऋषीपंचमी ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.